व्हेज भाजी काही करायची असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम असतो, कारण की आमच्याकडे व्हेज म्हणजे यांना फक्त मसूर, छोले, मटार, पनीर एवढंच आवडतं. त्याशिवाय दुसरं काही जास्त काही खात नाही. त्याच्यामुळे मग म्हटले काय करावं, हे त्यांना वांगा आवडतं, मोठं वांगं भरीत केलेलं, तर त्याच्यामुळे मग ते आता करते मी. आणि त्याच्यामध्ये अशा मी सुरीनं टोचे मारून ना त्याच्यामध्ये लसूण हे केले होते आणि मग ते भाजून घेतलं, सगळ्या बाजूने खरपूस भाजून घेतलं. हे असं वांगं करायला मला माझ्या नंदेनं शिकवलं, छोट्या नंदेनं, कारण मला येत नव्हतं, तर मग तिच्याकडून ते शिकले आणि ह्या पद्धतीने करते. खूप छान लागतं. मी वांगं हे वांगं प्रकार हा कधीच खात नव्हते, पण लग्नानंतर मला पहिल्यांदा हे असं आईने केलं होतं Vang bharit, तर ते त्यांनी मला थोडंसं खा म्हणून बोलले भाकरीसोबत, तर मी तेव्हा थोडंसं लाईटली घेऊन भाकरीसोबत खाल्लं तर मला आवडलं. तेव्हापासून मी हे वांगं, फक्त हे वांगं खाते, इतर मी कोणताही वांगा वांगं असेल तर मी खात नाही, मला नाही आवडत. आणि आता हे भाजून झालं इथे खरपूस असं चांगलं. आणि आता इथे मी हे सालं काढून घेत आहे आणि मग त्याला एका प्लेटमध्ये घेऊन मॅशरनी छानपैकी मॅश करते. त्याच्यामध्ये ज्या लसूण टाकल्या होत्या त्या पण मी आता मॅश करून घेतले आहे. आणि इथे कांदा, दोन कांदे चिरून टाकले बारीक, कांद्याचं प्रमाण जास्त ठेवायचं. आणि इथे मी हळद, मीठ, धने पावडर, गरम मसाला सगळं टाकून ते शिजवून घेतलं आणि मग नंतर ते मॅश केलेलं वांगं त्यात टाकलं आणि ह्या पद्धतीने आपली भाजी रेडी आहे. आणि मग त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून पाच मिनटं ठेवून भाजी आपली रेडी.